लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, विशालची आई सिंधूला विचारत असते की तुला हे मंगळसूत्र आवडलं ना? आणि त्यावर सिंधू फक्त हो म्हणते. तर विशालची आई तिला सांगते की मी तुझ्यासाठी अजूनही बरीच खरेदी केली आहे, काही साड्या आणि ड्रेससुद्धा घेतले आहेत. आणि त्यावर सिंधू म्हणते की खरं तर या सगळ्याची काहीच गरज नाही आहे. आणि मग ती विशालच्या आईला सांगते की आपण हे लग्न साधेपणाने नाही करू शकत का? त्यावर विशालची आई म्हणते की सिंधू, तू काही काळजी करू नको, आपण साखरपुडा आणि लग्न अगदी तुला हवं तसं साधेपणाने करू, मात्र तू या गिफ्ट्सला नाही म्हणू नको, कारण मी ती खूप प्रेमाने घेतली आहेत. आणि त्यावर सिंधू फक्त हो म्हणते. त्यानंतर विशाल ते मंगळसूत्र घेऊन राघवकडे जातो आणि त्याला विचारतो की तुम्हाला सिंधूची चॉईस माहीत आहे ना, मग मला सांगा हे मंगळसूत्र तिला आवडेल का? मात्र त्याचा तो प्रश्न ऐकून राघव खूप चिडतो आणि सिंधूकडे बघतो. सिंधूसुद्धा राघवकडेच बघत असते. मात्र त्यानंतर राघव स्वतःला सावरतो आणि विशालला सांगतो की तू चॉईस केला आहे ना, मग नक्की तिला आवडेल. तर विशाल म्हणतो हो, पण तुम्हाला तिची चॉईस माहिती आहे ना, मग तिला आवडेल की नाही? आणि त्यावर राघव म्हणतो की खरं तर सिंधूला या दागदागिन्यांचा कपड्यांचा मोह नाही, ती खूप सिंपल मुलगी आहे. आणि त्यावर विशाल फक्त हसून हो म्हणतो. आणि मग त्यानंतर त्यांचा सोनार सगळे दागिने बॅगमध्ये ठेवतो. तर विशालची आई विशालला सांगते की जा, त्यांना दरवाजापर्यंत सोडून ये. त्यामुळे विशाल त्यांच्यासोबत दरवाजापर्यंत येतो आणि त्यावेळी तो त्यांना हळूच सांगतो की मी जे मंगळसूत्र चूज केलं आहे तसंच दुसरं एक माझ्या गाडीच्या डिकीमध्ये ठेवा. आणि त्यावर तो सोनार हो म्हणतो आणि तेथून निघून जातो. तर विशालही पुन्हा घरात जातो. मात्र अन्वीने विशालचं हे बोलणं ऐकलेलं असतं आणि ती स्वतःशीच म्हणत असते की दोन मंगळसूत्र, एक मंगळसूत्र तर सिम्मासाठी, पण मग दुसरं कोणासाठी? आणि मग त्यानंतर ती लगेच आयुषला कॉल करते आणि त्याला सांगते की तू लवकरात लवकर माझ्या घरी ये, कारण मला एक ब्रेक थ्रू मिळाला आहे, आपल्याला त्या विशालचा चेहरा आता सगळ्यांसमोर आणावाच लागेल. आणि मग त्यानंतर ती लगेच एक प्लॅन बनवते. तर दुसरीकडे विशाल आणि विशालची आईसुद्धा घरी जाण्यासाठी निघतात आणि ते गेल्यानंतर सिंधू मात्र रडू लागते. मात्र त्यावेळी तिच्यासमोर फक्त राजश्री, रत्नाकर आणि राघवच असतात. सिंधूची अवस्था बघून त्या तिघांनाही खूप वाईट वाटते. रत्नाकर सिंधूला म्हणत असतो की प्लीज माझ्या एका प्रश्नाचं खरं खरं उत्तर दे. त्यावर सिंधू म्हणते हो बाबा. तर रत्नाकर तिला विचारतो की खरंच तू हे लग्न मनापासून करत आहेस का गं?
तुला तो विशाल खरंच आवडला आहे का? मात्र त्यावर सिंधू काहीच उत्तर देत नाही. तर राजश्री तिच्याजवळ जात म्हणते की सिंधू, तू मला आई मानतेस ना गं, मग प्लीज माझ्यासोबत खरं बोल, काही लपवू नको. आणि राजश्रीचं बोलणं ऐकून सिंधू रडतच तिला मिठी मारते. त्यामुळे त्या तिघांनाही वाईट वाटते. त्यांची खात्री पटते की सिंधू हे सगळं मनाविरुद्ध करत आहे. राजश्री पुन्हा एकदा तिला विचारते की जे काही असेल ते प्लीज खरं खरं सांग. रत्नाकर देखील तेच म्हणत असतो. राघव मात्र काही न बोलताच तेथून निघून जातो. तर इकडे सिंधू राजश्री आणि रत्नाकरला सगळं काही सांगणार इतक्यात तिला राणीची धमकी आठवते आणि राणीने तिच्या जीवाचं काही बरं वाईट करू नये म्हणून मग सिंधू नाईलाजाने सांगते की हो, मी हे लग्न मनापासून करत आहे. आणि ते ऐकून राजश्री आणि रत्नाकर फक्त एकमेकांकडे बघतात. आणि मग रत्नाकर तिला म्हणतो की ठीक आहे सिंधू. आणि मग तो तिला सांगतो की खूप दिवस झाले मी तुझ्या हातचा चहा पिलो नाही, प्लीज माझ्यासाठी एक कप चहा बनवशील ना? आणि त्यावर सिंधू हो म्हणते आणि लगेच किचनमध्ये जाते. तर रत्नाकर राजश्रीला म्हणत असतो की मला नाही असं वाटत की सिंधू या लग्नासाठी मनापासून तयार आहे, ती काहीतरी लपवत आहे. आणि त्यावर राजश्रीसुद्धा हो म्हणते. तर दुसरीकडे तो विशाल पळतच त्याच्या गाडीजवळ जातो, त्या सोनाराने ठेवलेलं मंगळसूत्र बघतो आणि मग तेथून जाण्यासाठी निघतो. तर इकडे अन्वी आयुषची वाट बघत असते. तो तिच्यासाठी आईस्क्रीम घेऊन येतो, मात्र अन्वी त्याच्यावर ओरडते. ती आयुषला म्हणते की हे काय चाललंय तुझं, प्लीज जा आणि आधी बाईक घेऊन ये. त्यावर आयुष घाबरतच सांगतो की अन्वी, मी बाईक आणलीच नाही. आणि ते ऐकून अन्वी त्याच्यावर खूप चिडते आणि मग ते दोघेजण पटकन एक ऑटो तिथे बोलावतात आणि त्या विशालचा पाठलाग सुरू करतात. तर दुसरीकडे रुक्मिणीने गुरुजींना घरी बोलावलेले असते आणि ती त्यांना सिंधू आणि विशालच्या पत्रिकेबद्दल विचारते. त्यावर गुरुजी सांगतात की त्या दोघांची पत्रिका अजिबात जुळत नाहीये. आणि ते ऐकून रुक्मिणीला धक्का बसतो. ती म्हणते हे कसं शक्य आहे, विशालच्या आईने तर आम्हाला सांगितलं होतं की जेव्हा तिने या दोघांच्या पत्रिका त्यांच्या गुरुजींना दाखवल्या तेव्हा तर छत्तीसपैकी छत्तीस गुण जुळले होते. त्यावर गुरुजी म्हणतात की नाही, असं होऊच शकत नाही, ज्यांनी त्या पत्रिका बघितल्या त्यांच्या बघण्यात नक्कीच काहीतरी चूक झाली असेल, कारण मुळात सिंधूच्या पत्रिकेमध्ये दुसऱ्या लग्नाचा योगच नाहीये. आणि ते ऐकून रुक्मिणीला आश्चर्य वाटते. तर गुरुजी तिला सांगतात की जर सिंधूने दुसरं लग्न करण्याचा निर्णय घेतला तर तिच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यावर रुक्मिणी म्हणते पण मग आता काय करायचं? त्यावर गुरुजी सांगतात की तुम्ही ताबडतोब हे लग्न मोडा. पण रुक्मिणी म्हणते की नाही गुरुजी, ते एवढं सोपं नाहीये, आता हे लग्न मोडू शकत नाही, आम्ही त्या लोकांना शब्द दिला आहे. त्यावर गुरुजी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात, पण रुक्मिणी काही ऐकत नाही. उलट ती गुरुजींना म्हणते की आत्ता आपल्यात जे काही बोलणं झालं आहे ना ते बाहेर कोणालाही सांगू नका, फक्त आपल्यातच राहू द्या.
तुम्हाला हवे तेवढे पैसे मी देईल. आणि त्यावर ते गुरुजी नाईलाजाने हो म्हणतात आणि तेथून जाण्यासाठी निघतात. पण त्याच वेळी राजश्री त्या ठिकाणी येते आणि तिला बघून रुक्मिणी घाबरते. गुरुजींचं आणि माझं बोलणं हिने ऐकलं तर नसेल ना, अशी तिला भीती वाटत असते. तर दुसरीकडे सिंधू रत्नाकरसाठी चहा बनवत असते. रत्नाकरने खूप दिवसांनंतर तिच्याकडे चहा मागितलेला असतो, त्यामुळे ती खूपच खुश होते आणि मनाशी म्हणते की आज मी बाबांसाठी चहासोबत पोहेसुद्धा बनवते. मात्र तिला त्यावेळी किचनमध्ये पटकन काही सापडतच नाही. प्रत्येक गोष्टीची जागा बदललेली असते आणि त्यामुळे तिला वाईट वाटते. तर दुसरीकडे तो विशाल एका वस्तीमध्ये जातो, त्याच्या पाठोपाठ अन्वी आणि आयुषही जातात. आयुष मात्र म्हणत असतो की हा विशाल खरंच किती हँडसम दिसतोय ना. त्यावर अन्वी त्याच्यावर ओरडते आणि त्याला सांगते की आपण इथे त्याचं खरं रूप काय आहे ते शोधायला आलो आहोत, त्यामुळे तू गप्प बस. आणि मग त्यानंतर विशाल ज्या एका घरात जातो त्याच घराजवळ ते दोघेही जातात आणि त्या दरवाजाला असणाऱ्या होलमधून आयुष आतमध्ये काय सुरू आहे ते बघत असतो आणि मग तो अन्वीला सांगतो की आतमध्ये तो विशालच आहे आणि त्याच्यासोबत एक बाईसुद्धा. त्यामुळे अन्वी त्याला पटकन बाजूला करते आणि ती स्वतः आतमध्ये काय सुरू आहे ते बघते. तर आतमध्ये विशाल एका बाईसोबत बोलत असतो. तो तिला म्हणत असतो की हे बघ, मी तुझ्यासाठी सरप्राईज घेऊन आलो आहे. आणि मग तो तिला ते मंगळसूत्र दाखवतो. त्यामुळे ती बाई खूपच खुश होते आणि त्या विशालला मिठी मारते. तर इकडे अन्वी घाबरून म्हणत असते की हे सगळं काय चाललंय, त्या विशालने हे मंगळसूत्र तर सिम्मासाठी पसंत केलं होतं, मग आता ही बाई कोण आहे? मात्र त्यानंतर ती स्वतःला सावरते आणि त्या आयुषला सांगते की आता मी या स्वीट विशालचा चेहरा सगळ्यांसमोर उघडकीस आणणारच आणि माझ्या सिम्माला वाचवणारच. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत अन्वी घडलेला सगळा प्रकार राघवला सांगते आणि मग राघव त्या ठिकाणी जात त्या घराचा दरवाजा तोडून आतमध्येच जातो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.